मित्रांनो नमस्कार. आपले स्वागत आहे sukhijeewanasathi या नव्या प्रवासात. आपण सर्वजण आयुष्यात सुखी व्हावं म्हणून धडपडत असतो, पण खरंच आपण सुखी आहोत का? कधी स्वतःलाच हा प्रश्न विचारलाय का? आपण मेहनत करतो, स्वप्न पाहतो, पैसा कमावतो, पण मनात कुठेतरी अपूर्णतेची भावना राहते. का बरं असं होतं? कारण सुख हे बाहेर नाही, ते आपल्या आत आहे. ते आपल्या मनस्थितीत, आपल्या दृष्टिकोनात आहे. जेव्हा आपण जे आहे त्यात समाधानी राहतो, तेव्हा सुख आपोआप जवळ येतं. पण आपण ते बाहेर शोधत राहतो, वस्तूंमध्ये, लोकांमध्ये, यशात. आणि म्हणूनच पहिला टप्पा म्हणजे स्वतःला विचारणं, मला खरंच काय हवंय? मी जे करतोय त्यातून मला शांतता मिळते का? मित्रांनो, आजपासून स्वतःकडे एक प्रामाणिक नजरेने बघा. आपल्या दिवसात एक छोटासा क्षण कृतज्ञतेचा ठेवा आणि लक्षात ठेवा, सुख बाहेर नाही, ते तुमच्या आत आहे. हा होता आपला पहिला भाग, खरंच आपण सुखी आहोत का? जर हा विचार मनाला भावला असेल तर सबस्क्राईब करा sukhijeewanasathi आणि आपल्या मनःशांतीच्या प्रवासात आमच्या सोबत राहा. मी दीपक गुजर, पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोवर स्वतःवर प्रेम करा आणि सुखी जीवनासाठी प्रयत्न करत राहा.